काय मस्त असे खमंग खुसखुशीत दही धपाटे आणि मस्त अशी उसळ. हा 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 हा, काय बेतच भारी होतं ना. मिश्र पिठांचे झटपट तयार होणारे दही धपाटे. काही जण याला थालीपीठ असंही म्हणतात. आणि नवशिक्यांसाठी खास मी धपाटे थापून नाही तर लाटून करणार आहोत, त्यामुळे हातही दुखत नाही आणि मिरचीमुळे हात चणचण पण नाही करणार. ही ट्रिक वापरून तुम्ही पटपट धपाटे बनवू शकाल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल मस्त असे खमंग खुसखुशीत धपाटे कसे करायचे ते बघणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीत करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर साहित्य बघूयात. धपाटे करण्यासाठी परातीमध्ये 3 कप ज्वारीचे पीठ घ्यायचे, अर्धा कप बाजरीचे पीठ घेऊ, गव्हाचे पीठ 1.5 कप, त्याचसोबत बेसन 1.5 कप, बारीक चिरलेली कोथिंबीर 1.5 कप, 2 चमचे ठेचा घ्यायचा. ठेचामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या वाटून घ्यायच्या, पाव चमचा हिंग, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच जिरेपूड, अर्धा चम्मच ओवा. ओवा हा असाच न घेता असा हातावर चोळून मग ह्यामध्ये घालायचा. 3 चमचे पांढरे तीळ आणि शेवटी टाकायचे चवीनुसार मीठ. आता हे सर्व हाताने मिक्स करायचे. मिक्स करून झाले की मग यामध्ये थोडे थोडे पाणी घेत हे पीठ मळून घ्यायचे.
बघा, पीठ आपले मळून झालेले आहे. पीठ बघा असं घट्ट पीठ मळायचे, पातळ मळायचे नाही. पीठ असेच घट्ट ठेवायचे आणि पीठ हे असंच झाकून ठेवायचे नाही. धपाटे आपण लगेच करायला घ्यायचे. आता धपाटे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे सुती कापड. कापड मी बघा पाण्यात असं भिजत ठेवलेले, ते आता पिळून घेऊ आणि हे कापड असे पळपुटावर पसरून ठेवायचे आणि यावर थोडासा पाण्याचा हात घेऊन कापडाच्या मध्ये लावायचा आणि मग कणकेमधून एक असा गोळा घ्यायचा, छान असा गोल करून या कापडावर ठेवायचा आणि हाताने असे पसरवायचे. पीठ हाताला चिटकत असेल तर थोडा पाण्यात असा हात बुडवून घेऊन मग असे थापायचे. पण असे सारखे थापून बोटं दुखतात आणि मिरचीने आपला हात चणचण करतो, हे होऊ नये म्हणून असा बघा साडीचा कागद घ्यायचा, तो कापून असा प्लेन करायचा आणि हा कागद असा पिठावर ठेवायचा. बघा, नंतर मग लाटण्याने अलगद हे गोलाकारमध्ये लाटून घ्यायचं. बघा किती कसं पटपट धपाटे लाटून होत आहेत आणि आपण थापत बसलो तर खूप वेळ लागतो. लाटून झाले की मग कागद हा असा अलगद काढायचा. बघा किती छान लाटले आहे आणि शेवटी फक्त थोडा पाण्यात हात बुडवून मग थापून घ्यायचे. बघा, दिसतोय ना अगदी थापून केलेले धपाटे, कोणी म्हणेल का लाटून केलेत. शेवटी याच्यावर थोडं पसरून तीळ टाकायचे, म्हणजे दिसायला आपले धपाटे छान दिसतात. नंतर तीळ थोडे दाबून घ्यायचे म्हणजे ते निघणार नाहीत. आता धपाटे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग तव्याला तेल लावून घ्यायचे. नंतर तव्यावर अलगद कापड उचलून तव्यावर टाकायचे आणि मग कापडावर थोडं पाणी लावून कापड उचलायचे. बघा काय मस्त धपाटे निघाले. जर तुमचे कापड उचलताना कापडासोबत धपाट्याचे पीठ येत असेल तर कापडावर थोडं पाणी लावायचे, म्हणजे कापड धपाट्यापासून सुटते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. धपाटे थोडे बघा भाजत आले की मग कडेने तेल सोडायचे आणि वरून हे तेल लावून घ्यायचे.
मग धपाटे उलटायचे. बघा काय मस्त असे धपाटे भाजले आहे. पण हे भाजताना गॅस हा मध्यमच ठेवायचा. बघा दोन्ही बाजूंनी धपाटे किती मस्त भाजले आहे. आता हे धपाटे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा तयार झाले आपले धपाटे. याच पद्धतीने आपण बाकीचे धपाटे करून घेऊ. तर तयार झाले मस्त असे खमंग खुसखुशीत धपाटे. यासोबत लोणी असेल तर या गरमागरम धपाट्यावर लावले तर त्याची चवच भन्नाट येते. आणि या एवढ्या प्रमाणात 13 ते 14 धपाटे बनतात, त्यामुळे हे योग्य प्रमाण आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही 15 मिनिटात धपाटे तयार करू शकता. सांगितलेल्या प्रमाणात साहित्य घ्या आणि लगेच बनवायला घ्या खुसखुशीत धपाटे. नक्की करून बघा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा कसे वाटले धपाटे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला जर कोणतीही नवीन रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.